तर हाय फ्रेंड्स, तर आज आम्ही चाललो आहे घाटावर. सडावाघापूरला मैदान आहे बैलगाडी शर्यत, तर तिकडं चाललो आहे आम्ही. तर निघालो आता आम्ही आलोरेमधनं. हां, तर तर आता आम्ही पोचलो कुंभार्ली घाटात. घाट चालू झाला आहे. तर पाहू शकता तुम्ही आपला कुंभार्ली घाट. रस्ता एकदम आता ओकेमध्ये केला आहे. मध्ये लय खराब झाला होता रस्ता, खडबडीत होता सगळा. आता एकदम मस्त आहे. सो काय टेन्शन नाही. पण पुढे जाऊन पाटणला, पाटणपर्यंत रस्ता खराब आहे. तर पाटणमधनं आत घुसलो आहे. सातारा रोडला शॉर्टकट आहे तिकडून, तर त्याच साईडला आहे सडावाघापूर. सो आता पवनचक्क्या पण दिसायला लागल्यात आपल्याला बघा. खूप साऱ्या पवनचक्क्या आहेत तिकडं मैदानाकडं पण बघा. खूप साऱ्या पवनचक्क्या आहेत आणि एकदम जवळजवळ पण आहेत, रोडच्या बाजूलाच आहेत. तिकडं पंढरपूर हायवेला जाताना मी बघितलं होतं एवढ्या जवळ, पण आता इकडं तर लयच जवळ आहेत. किती आहेत बघा, आणि भरपूर सारे आहेत पवनचक्क्या. आणि त्याचा आवाज पण एकदम डेंजर येतो वाऱ्याचा. तर हे सडावाघापूर गाव आहे, हे पूर्ण डोंगराच्या टॉपवर पूर्ण पठार आहे, त्याच्यावर आहे. सो ती खूप लांब आहे, पाटणपासून पंचवीस किलोमीटर आतमध्ये आहे. सो आता आम्ही चाललो आहे तिकडंच. अजून काय येत नाही, थोडं लांबच आहे. पण पवनचक्क्या तुम्ही बघून घ्या किती आहेत. आणि त्या मैदानाच्या इकडे तर खूपच आहेत. सो आता आम्ही चाललो आहे, पोचायला अजून पंधरा मिनटं लागतील. सो तिकडे गेल्यावर दाखवतो तुम्हाला मैदान. तर आता आम्ही मैदानात पोचलो आहे. बघा मैदानाच्या बाजूलाच आहे पवनचक्की. आणि आता आम्ही पोचलो आहे मैदानात. सो मैदानात गट चालू होते, काहीतरी तीस तीसवा गट खाली गेला होता. सो आम्ही जस्ट पोचलो आणि समोरच उभे होतो. तर बोललो मग खाली जाऊ सुट्टीला, सुट्टीचा थरार बघायला. तर आम्ही सगळे खाली निघालो सुट्टीचा थरार बघायला.
त्या स सडावाघापूर ह्या मैदानात बकासूर पण दाखल झाला होता आणि सेमी पण काढली त्यांनी. तर आता तो फायनलसाठी शांत उभा आहे सगळ्यांचा कार्यक्रम करायला. बघा कसा बघतोय. आणि आज बैल एकदम फ्रेश मोडमध्ये पण होता आणि आज बैल एकदम नादच पळाला. तीन दोन्ही फेरे, आता तिसरा फेरेला खाली जाईल. बकासूर बघून आता आपण सर्जाकडे आलोय. सर सर्जा बघा कसा आहे. त्याचा त्याला तो तर काय हातच लावून देत नाही कोणाला. सो सगळी पब्लिक त्याच्यापासून लांबच होती आणि तो निघाला आहे फायनलसाठी. पाणी वगैरे केलं आहे त्यांनी आणि आता बैल सोडत होते, तेवढ्यात आम्ही तिथं पोचलो. तर बघा सर्जा निघाला फायनलसाठी.
सर्जा निंबाळकरांचा.
तर आता बकेडॉन पण निघाला आहे फायनलसाठी. हा बघा बकेडॉन, त्याची चालायची स्टाईलच एकदम खतरनाक आहे, नादच नाही बाईचा. आणि त्याच्या पाठी तर ला रास पब्लिक, सगळेजण फोटो काढायला. मी पण काढत होतो त्याचे फोटो. सो त्याच्या पुढेच होतो मी पण. खूप दिवसांनी त्याची व्हिडिओ काढली, कारण आपल्या कोकणात तर काही तो येत नाही. तर आम्ही काल गेलेलो घाटावर, तो सो आम्हाला तिकडं बघायला भेटला त्याला.
त्याचे लय फोटो काढले त्या काय तिकडे त्याचे नाही फोटो काढायचे आता लय काढले.
काल बकासूर सोबत चिक्या पळणार होता. हा बघा चिक्या, एकदम देखना बैल आहे चिक्या, एकदम चिकना दिसतो एकदम. आणि आपला बकेडॉन.
दो भाई दोनो भी तबाही, अशी दोघांची जोडी. त्या दोघांना पण एकदम जवळ घेतलं आणि मग निघाले मैदानाकडे दोघं पण. दोघांना पण काही झुपून काही नेत नाहीत, बकासूरला खालीच नेतात झुपायला. सो आता निघाले खाली दोघं पण. पब्लिक बघा बकासूरला बघायला किती आहे, खूप सारी पब्लिक. दोन तीन हजार रुपये, दोन तीन हजार फक्त पब्लिक बकासूरला बघायला आले असेल. तर आता निघाला खाली तासातून. त्याच्या पाठून पब्लिक बघा किती आहे. चिक्या. तर हा तांबवेकरांचा सर्जा आणि हा आपल्या आणि हा आपल्या सर्जाबरोबर झोपणार आहे. सर्जाचा फेरा. आणि सर्जा आला, त्याला एकदम शांत नेतात कारण तो लय मस्ती करतो म्हणून.
सरजा
आणि आता फायनल चालू झाली, फायनलचा फेरा सुटला आणि
गाप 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 येईल आता वर.
सुसाट गाडी पहिली बाहेर आली बक्याची.
बाक्या बाक्याडॉन
दोन नंबर एक नंबर केला बक्यानी, दोन नंबर केला लक्ष्मणराव, तीन नंबर काय माहीत नाही, चार नंबर
गेलाय बघ कुठं. गाड्या चार पाच तरी तोडणार. वासरू लय पळतय.
चार नंबर पण माहीत नाही, पाच नंबर सर्जाने केला. तर एक नंबरचा मानकरी याला एक किलोमीटरवरनं फिरवून चिक्या आणि बक्या. नादच नाही बाईंच्या दोघांचा पण. सीन बघ कसा आहे पाठी, एकदम खतरनाक. पब्लिक तर त्याच्या पाठून तर काही विषयच नाही. बकासूर भेटला पण वेगाचा बादशाह सर्जा काही लवकर आला नाही, त्याला पण घेऊन आले थोड्याच मिनिटात. आणि त्याला तिकडे डीजेकडे नेले नाही, इथंच थांबवले. तो डीजे डीजेकडे गेला तर काय काय सगळ्यांना लोळूनच टाकेल, म्हणून त्याला इथंच थांबवले गुलाल करायला. तो पाच नंबरचा मानकरी सर्जा.
सडावाघापूरच्या मैदानात दोन नंबरचा मानकरी लक्ष्मणराव, छोटा लक्ष्मणराव, सेम लक्ष्मणराव त्याच्यासारखाच होणार आहे मोठा झाला की. तर ह्यानी दोन नंबर केला, ह्याच्यासोबत होता संग्राम.
सो गाईज, फायनल झाले, तर आता आम्ही चाललो घरी. सो ब्लॉग आवडल्यास सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाय बाय.